महाराष्ट्र सरकारच्या टेंडर काढण्याच्या प्रक्रियेबद्दल एका प्रकरणात सुप्रीम कोर्टानं जे भाष्य केलेलं आहे ते या सरकारच्या कारभाराचे अक्षरशः धिंडवडे काढणारं आहे. टेंडर रद्द करा, नाहीतर आम्हाला त्याच्या संदर्भात स्थगिती आदेश द्यावा लागेल, इतक्या वाईट शब्दामध्ये सुप्रीम कोर्टानं सरकारला फटकारलेलं आहे. हे प्रकरण खूप संशयास्पद आहे, पण तरी देखील या बातमीची म्हणावी तशी चर्चा माध्यमांच्या मध्ये होताना दिसत नाहीये. एकीकडं आपल्याला सांगितलं जातं की भ्रष्टाचार मुक्त दिवस आलेले आहेत, न खाऊंगा न खाणे दूंगा असं पंतप्रधान सांगत असतात, पण नेमका भ्रष्टाचार कुठं होतो आहे आणि कुठल्या प्रक्रियांमधून हे सगळे पैसे आपले लुटले जात आहेत याच्याबद्दल अत्यंत गंभीर अशी ही बातमी आहे. बातमी आहे मुंबईतल्या एलिव्हेटेड रोड आणि ट्विन टनेल प्रकल्पासंदर्भातली, जो कोस्टल रोडचा एक्सटेन्शन मानला जातो आणि ठाण्यापासून ते भाईंदरपर्यंत जवळपास 15 किलोमीटरच्या परिसरामध्ये हे काम जे आहे ते केलं जाणार आहे. यातलं संशयास्पद काय आहे माहिती आहे? दोन तीन गोष्टी आहेत. एकतर या प्रकरणामध्ये तब्बल 3000 कोटी रुपयांची कमी निविदा भरून सुद्धा एका कंपनीला कंत्राट मिळालं नाही. किती? 3000 कोटी कमीचं कंत्राट भरलेलं होतं. दुसरी धक्कादायक गोष्ट म्हणजे ती कंपनी आहे L&T, ज्या L&Tला भारताच्या संसदेच्या संदर्भात सेंट्रल व्हिस्टाचं प्रोजेक्ट जे आहे ते सुद्धा भारत सरकार देतं आणि त्या कंपनीला टेक्निकल ग्राउंडवरती हे कंत्राट नाकारलं गेलेलं आहे. आणि याच्या पुढची सगळ्यात धक्कादायक गोष्ट म्हणजे हे कंत्राट मिळतं कोणाला, तर ते मेघा इंजिनिअरिंगला, ज्या कंपनीचं नाव इलेक्टोरल बॉन्डमध्ये अगदी प्रामुख्यानं आलेलं होतं. म्हणजे 2 नंबरचा सर्वात मोठा डोनर कोण आहे या इलेक्टोरल बॉन्डमध्ये, तर तो आहे मेघा इंजिनिअरिंग. आणि भाजपला सर्वाधिक पैसे जे आहेत ते या मेघा इंजिनिअरिंगनं दिलेले होते, तब्बल 600 कोटी रुपये. आणि भाजपला देणगी आणि पाठोपाठ भरमसाठ कंत्राट याची मालिकाच कशी चालू होती हे सुद्धा याच्या आधी उघड झालेलं आहे. आणि त्या मेघा इंजिनिअरिंगचं नाव या कंत्राटामध्ये असोसिएट आहे आणि त्यामुळे ही बातमी जी आहे ती जास्त गंभीर होते. जर L&T सारखी कंपनी 3000 रुपये कमी कंत्राटाची निविदा भरतीये, पण तरीसुद्धा त्यांना कंत्राट नाकारलं गेलं आणि ते या मेघा इंजिनिअरिंगला दिलं गेलं. त्यामुळं हे 3000 कोटी नेमके कोणाच्या खिशामध्ये जाणार आहे? भ्रष्टाचारमुक्त सरकारचा दावा केला जातोय, पारदर्शक कारभार असं आपण म्हणतो, मग सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या कंत्राटाच्या प्रक्रियेमध्ये ही पारदर्शकता का नाहीये हा याच्यातला प्रश्न आहे. आणि बातमी खूप गंभीर आहे. काय झालं नेमकं कोर्टामध्ये, तर कोर्टानं L&Tची जी याचिका होती त्या याचिकेबद्दल सुनावणी होत असताना या गोष्टी सांगितलेल्या आहेत. आता त्याच्या आधीची एक घडामोड ही आहे की अगदी 20 मेलाच मुंबई हायकोर्टानं मात्र L&Tला दिलासा द्यायला नकार दिलेला होता. L&Tला कुठल्याही पद्धतीनं या कंत्राटाच्या बद्दलच्या गोष्टी कळवणं हे राज्य सरकारवरती बंधनकारक नाही आहे असं हायकोर्टानं म्हटलेलं होतं आणि त्याच्या विरोधात सुप्रीम कोर्टामध्ये अपील केलं. त्याच्यानंतर न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या पीठानं, 2 सदस्यीय पीठ आहे हे, या पीठानं हा महत्त्वपूर्ण आदेश जो आहे तो दिलेला आहे. आता जो एलिव्हेटेड आणि ट्विन टनेल प्रोजेक्ट आहे त्याच्यासाठीची ही एकत्रित निविदा जी आहे ती जेव्हा काढली गेलेली होती त्याच्यामध्ये L&Tला का नाकारण्यात आलेलं होतं, तर केवळ हे सांगण्यात आलेलं होतं की तुम्ही टेक्निकली डिस्क्वालिफाईड आहात. त्यांना कुठल्याही पद्धतीनं त्याचं कारण जे आहे ते कळवण्यात आलेलं नव्हतं आणि त्यामुळं ही सगळी प्रक्रिया जी आहे ती एकतर आर्बिट्ररी आहे आणि अपारदर्शक आहे असा दावा करत L&Tनं या संदर्भात कोर्टात धाव घेतलेली आहे. या एकत्रित कामामध्ये 2 उपकामांचा समावेश आहे. एकतर ट्विन टनेलचं काम आहे जे ठाण्यातल्या फॉर्च्यून हॉटेलपासून गायमुखपर्यंत होणार आहे आणि दुसरं आहे एलिव्हेटेड रोड. 609 कोटी रुपयांचा हा प्रोजेक्ट आहे. वसईच्या खाडीमध्ये हा रोड जो आहे तो बांधला जाणार आहे आणि या कामामध्ये L&Tची प्राइस किती कमी कोट केलेली होती त्यांनी, तर टनेलच्या कामामध्ये 2521 कोटी रुपये कमी निविदा होती त्यांची मेघा इंजिनिअरिंगपेक्षा आणि एलिव्हेटेड रोडमध्ये 609 कोटी रुपये कमी, इतक्या कमी ची बोली लावून सुद्धा L&Tला हे कॉन्ट्रॅक्ट जे आहे ते नाकारलं गेलं. आता ज्यावेळी L&Tने या संदर्भात काही दाद मागण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांना असं सांगण्यात आलं की टेक्निकल ग्राउंडवरती तुमची निविदा जी आहे ती फेटाळण्यात आलेली आहे आणि तुम्ही यासाठी अपात्र आहात आणि त्याच्यानंतर त्यांना कुठलंही कारण जे आहे ते देण्यात आलेलं नाही आहे. आता मेघा इंजिनिअरिंगच्या वतीनं रोहतगी, मुकुल रोहतगी जे ज्येष्ठ वकील आहेत त्यांनी युक्तिवाद केला आणि त्यांचं म्हणणं असं होतं की याच्यामध्ये पैशांचा विषय येत नाही. Question of money doesn't arise if you are disqualified. एकदा अपात्र झाल्यानंतर तुम्ही आम्ही कमी पैशांची बोली लावली आहे वगैरे असं म्हणू शकत नाही असा दावा ते करत होते. त्याच्यावरती सरन्यायाधीश भूषण गवई यांनी त्यांना फटकारलं आणि ते म्हणाले की question of money also arises if it's a public interest matter, you better take instructions, the public money would be saved. 3000 कोटी रुपये जर आपले जनतेचे, तुमचे माझे वाचत असतील तर त्याचा का नाही विचार करायचा, हे भूषण गवई यांनी त्यांच्या वकिलांना खडसावून सांगितलं.
म्हणजे बघा की जे काम इतक्या कमी पैशामध्ये होऊ शकतं आणि ते करणारी कंपनीसुद्धा कुठली आहे, तर ती जगप्रसिद्ध अशी कंपनी आहे जिला बांधकामाचा प्रचंड अनुभव आहे, जी देशाच्या सेंट्रल व्हिस्टाचं काम करते, त्यांना इतक्या कमी बोलीची निविदा जी आहे ती नाकारून दुसऱ्या कंपनीला पैसे कॉन्ट्रॅक्ट जे आहे ते दिलं जात आहे. 3000 कोटी रुपयांचं अधिकचं कॉन्ट्रॅक्ट देण्यापाठीमागं नेमका काय उद्देश आहे, हे पैसे कोणाच्या खात्यात जाणार आहेत, याच्याबद्दलचा खुलासा जो आहे तो महाराष्ट्र सरकारनं खरं तर करायला पाहिजे. आणि एकीकडे आपल्याकडं भ्रष्टाचाराच्या बातम्या येणं बंद झालंय असं सांगितलं जातं, पण भ्रष्टाचाराचा उगम कुठून होतोय आणि कशा पद्धतीनं कंत्राटांची खैरात केली जाते, आपल्या मर्जीतल्या लोकांना कंत्राट दिली जात आहेत आणि ती देखील इतक्या प्रचंड रकमेची बोली वाढवून, हे किती धक्कादायक आहे याचा विचार करा. 5 किलोमीटर लांबीचा हा ट्विन टनेल असणार आहे आणि जो दुसरा रस्ता आहे तो जवळपास 15 किलोमीटरचा रस्ता आहे, गायमुख ते भाईंदरपर्यंतचा. 8,000 कोटी रुपयांचं साधारणपणे हे काम आहे, पण या कामाचं टेंडर जे आहे ते मेघा इंजिनिअरिंगला मिळतं आहे. आता या मेघा इंजिनिअरिंगचा जो इतिहास आहे तो पण इंटरेस्टिंग आहे. मेघा इंजिनिअरिंगची स्थापना अगदी 1989ची आहे. पामीरेड्डी पिच्ची रेड्डी एका शेतकऱ्याचे पुत्र आहेत, आंध्र प्रदेशातल्या कृष्णा जिल्ह्यातले. त्यांनी या कंपनीची स्थापना केली आणि अल्पावधीमध्ये ते देशातली कन्स्ट्रक्शन क्षेत्रामधली एक आघाडीची कंपनी जी आहे ती बनू पाहते. जेव्हा त्यांची सुरुवात झालेली होती तेव्हा अगदी 100 कोटीचा टर्नओव्हर करायला त्यांना तब्बल एक दशक लागलं, पण सध्या या कंपनीचा टर्नओव्हर जो आहे तो जवळपास 40,000 कोटी रुपयांचा आहे आणि भारतातच नव्हे तर 20 देशांमध्ये त्यांची कामं सुरू आहेत. सुरुवात 10 एम्प्लॉईपासून झालेली होती, आता जवळपास 2 लाख लोकांना 25 कंपन्यांच्या माध्यमातून ही कंपनी जी आहे ती रोजगार देते. इलेक्ट्रिक बसच्या निर्मितीमध्ये ओलेक्ट्रा नावाची जी कंपनी आहे ती सुद्धा याच ग्रुपची कंपनी एक आहे आणि त्याच्या संदर्भात सुद्धा काही वाद जे आहे ते झालेले होते. देशामध्ये सध्या जवळपास 2000 किलोमीटर लांबीचे आणि 40 वेगवेगळे प्रकल्प जे आहेत ते या मेघा इंजिनिअरिंग कंपनीला मिळालेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचा आहे काश्मीरमधल्या जोजिला टनेलचा काम प्रकल्प जो आहे तो आशियातला सगळ्यात मोठा बाय डायरेक्शनल टनेल जो आहे तो असणार आहे आणि त्याचं कामसुद्धा याच कंपनीला मिळालेलं आहे. या कंपनीसाठी L&T सारख्या कंपनीला डावलून महाराष्ट्र सरकारनं हे कंत्राट दिलेलं आहे. विचार करा की या 3000 कोटी रुपयांचं नेमकं जनकल्याणासाठी काय काय काम जे आहे ते होऊ शकलं असतं. आता कॉन्ट्रॅक्ट जे असतं म्हणजे कंत्राटाच्या प्रक्रियेमध्ये काय काय गोष्टी महत्त्वाच्या असतात. एकतर तुम्ही जी कमी बोलीची निविदा आहे ती मान्य केली पाहिजे. म्हणजे ज्या प्रोसेस असतात त्याच्यामध्ये ओपन कॉम्पिटिशन ही महत्त्वाची आहे. ज्या सगळ्या प्रोसेसेस आहेत त्याच्यामध्ये इलिजिबल बिडर्स आणि जे इतर लोक आहेत त्यांच्या इनोव्हेशनमध्ये व्हॅल्यू फॉर मनी याचा विचार करून ही खुली स्पर्धा जी आहे ती असली पाहिजे. पब्लिक डिस्क्लोजर नीटपणे केलं पाहिजे, सगळ्या गोष्टी लोकांना माहिती असल्या पाहिजेत, त्याचं ऑडिट वेळच्या वेळी झालं पाहिजे. या कुठल्याही कंत्राटातल्या बेसिक अपेक्षा असतात. पण या सगळ्याला फाटा देत या गोष्टींचं कंत्राट वाटप जे आहे ते अशा पद्धतीनं केलं जातं आहे आणि देशाच्या सर्वोच्च न्यायालयाला अशा पद्धतीनं फटकारावं लागतंय की पुन्हा एकदा विचार करा, MMRDAनं या संदर्भात रिकन्सिडर करता येईल का टेंडर याचा विचार करावा. गुरुवारपर्यंतची मुदत दिलेली आहे, आपल्याला बघावं लागेल की नेमकं काय होतंय. अगदी नीती आयोगाच्या बैठकीसाठी रविवारीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे दिल्लीमध्ये होते, त्यावेळी त्यांनी न्यायमूर्ती भूषण गवई यांची भेट घेतलेली होती आणि त्याच्यानंतर पुढच्या 24 तासांमध्ये हा निर्णय आलेला आहे. या निर्णयाला शिंदे आणि फडणवीस यांच्यातल्या अंतर्गत स्पर्धेची किनार आहे का हे सुद्धा आपल्याला बघावं लागेल, कारण शिंदेच्या कार्यकाळामध्ये मेघा इंजिनिअरिंगला अनेक प्रकल्पांची कंत्राट जी आहे ती मिळाली असं सुद्धा काही लोकांचं म्हणणं आहे. त्यामुळं याचं पुढं काय होतं हे आपल्याला बघावं लागेल. गुरुवारपर्यंतच्या मुदतीमध्ये महाराष्ट्र सरकार स्वतःहून हे टेंडर रिकन्सिडर करतंय का, नाही केलं तर सुप्रीम कोर्ट या संदर्भात आदेश काय देतंय हे आपल्याला बघावं लागेल. अत्यंत महत्त्वाची बातमी, महाराष्ट्र सरकारच्या एका कंत्राटाबद्दल देशाचं सर्वोच्च न्यायालय इतकी गंभीर चिंता व्यक्त करतं आणि तब्बल 8-9 हजार कोटी रुपयांचं जे काम आहे त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाची ही टिप्पणी येते. पण तुम्हाला याच्याबद्दल कधी कुठे डिबेट्स ऐकायला मिळालेले आहेत का? काही अपवादात्मक वृत्तपत्र सोडली तर या बातमीची जितकी गांभीर्यानं चर्चा व्हायला पाहिजे ती होताना दिसत नाहीये आणि म्हणून या सगळ्या संदर्भात प्रश्न आपण विचारत राहिलं पाहिजे, कारण हे 3000 कोटी रुपये हे आपले आहेत, जनतेचे आहेत, आपल्या खिशातनं हा पैसा जो आहे तो अशा पद्धतीनं लुटला जातोय. पुन्हा प्रश्न तोच आहे की जर कंपनी नावाजलेली आहे L&T सारखी तर तिला का नाकारलं जातंय, ती कमी पैशात काम करायला तयार असताना? आपण काही म्हणत नाही की केवळ सेंट्रल व्हिस्टाचं काम मिळालं म्हणून प्रत्येकच ठिकाणी L&Tला कॉन्ट्रॅक्ट मिळालं पाहिजे. केवळ या आधारावरती हा बचाव नाही आहे. बचाव या आधारावरती आहे की त्यांचं कोटेशन जे आहे ते कमी किमतीचं होतं, त्यांचंसुद्धा बांधकाम क्षेत्रातलं नाव आहे. असं असताना योग्य कारणं देण्याच्या ऐवजी केवळ टेक्निकल दृष्ट्या तुम्ही अपात्र आहात असं सांगून कसं काय एखाद्या कंपनीला रोखलं जाऊ शकतं.
विचार करा, L&T सारख्या कंपनी बाबत हे होतंय, बाकीच्या कंपन्यांची तर काय अवस्था असेल. त्यामुळं हे अत्यंत महत्त्वाचं प्रकरण सुप्रीम कोर्टामध्ये हे चालू आहे. योगायोगानं कालच देशाच्या म्हणजे सुप्रीम कोर्टामध्ये जसं फटकारलं महाराष्ट्र सरकारला, हायकोर्टामध्ये सुद्धा महाराष्ट्र सरकारची लाज निघाली जेव्हा ऑपरेशन सिंदूरबद्दल केवळ एक टीकात्मक पोस्ट केली म्हणून 19 वर्षांच्या मुलीला अटक करण्यात आली 9 मे रोजी आणि तिला देशद्रोही ठरवण्यात आलेलं आहे. त्याच्याबद्दल सुद्धा हायकोर्टानं तातडीनं त्या मुलीची सुटका करा, तिनं माफी मागितली आहे, तुम्ही तिला काही क्रिमिनल बनवायला निघालेला आहात का, अशा शब्दांमध्ये हायकोर्टानं फटकारलेलं आहे. सुप्रीम कोर्टामध्ये आणि हायकोर्टामध्ये दोन्ही ठिकाणी वेगवेगळ्या खात्यांची अशी लक्तरं जी आहेत ती महाराष्ट्र सरकारची निघालेली आहेत, पण त्याची म्हणावी तितकी चर्चा होतीये का हा प्रश्न आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं आणि मेघा इंजिनिअरिंगचं हे जे कॉन्ट्रॅक्ट आहे त्या संशयास्पद का आहे, ते रद्द व्हायला पाहिजे का? तुमची मतं कमेंट्समध्ये नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.